गुरुविन कोण दाखविल वाट किंवा आपुला तो एक गुरु करून घ्यावा, प्रत्येकाला वाटतं. ज्यावेळेला छत्रपती तुकोबा महाराजांच्या कीर्तनामध्ये अडकले होते, अडकले म्हणजे मोगलांनी बाहेरून वेढा दिला होता, महाराज असे उठायला लागले त्यावेळेला तुकाराम महाराजांनी नजरेनंच त्यांना सांगितलं, हलू नका, जागेवर बसा. आणि खरं काही करता आलं नाही मोगलांना, अजिबात पकडता आलं नाही महाराजांना. तुकोबा महाराजांनी शिवरायांना छत्रपती हा किताब दिला. तसं शिवाजी महाराजांचे गुरु तुकाराम महाराज आहेत. त्यानंतर परमहंस खूप कॅन्सरग्रस्त आजारी होते आणि त्यांचा शिष्य स्वामी विवेकानंद, त्यांना खूप वेदना व्हायच्या परमहंसजींना. त्यावेळेला स्वामी विवेकानंदांनी बघितलं होतं प्रत्यक्ष देवी येऊन त्यांच्याबरोबर बोलत असायची. मग ते म्हणले, तुम्ही देवीला का नाही सांगत ह्या वेदना कमी करायला? त्यावेळेला त्यांनी शिष्याला सांगितलं, आपल्या शारीरिक वेदना ह्या आपल्या आपण सहन करायच्या असतात, गुरु फक्त ज्ञान देण्याचं काम करत असतो. हे आपलं दुखणं आपल्याला सोसायचं आहे. आणि जगात एक नंबर विद्वान बुद्धिमान म्हणून स्वामी विवेकानंदांची गणना झाली. असे गुरु पाहिजे तो, नाहीतर आपण गुरूंचं आता बघतो इतकं प्याव फुटलंय की गुरु शिष्य त्यांच्याकडं जमा झाले की ह्या शिष्यानं त्या शिष्याकडं जायचं नाही, त्या गुरुचं ह्याचं ऐकायचं नाही, जेवढे शिष्य जास्त तेवढा गुरु मोठा. असं काही नसतं हो. गुरु आईवडील पण आपले गुरु आहेत, गुरुजन आपले गुरु आहेत, समाज आपला गुरु आहेत. आपल्या मुलांनी एखादी आपल्याला गोष्ट शिकवली, मुलंसुद्धा आपली गुरु आहेत. गुरु म्हणजे खरं जो ज्ञान मनापासून आपल्याला देतो आणि योग्य मार्ग दाखवतो तो गुरु आहे. आजकाल धर्माचं आचरण सोडून वागायला लावणारी काही मंडळी आपण बघतो. या लोकांना खरं अजिबात मानलं नाही पाहिजे, कारण धर्माचं आचरण करून मग गुरु असावा. गुरुनी सगळं सांगावं पण आपला धर्म सोडता कामा नये, असा गुरु असावा. आणि ज्ञान देण्याचंच गुरुनी काम करायला पाहिजे. इतर गोष्टीमध्ये बंधनं घालण्याची गुरुला काही एक गरज नाही. तुम्ही हे करू नका, तुम्ही ते करू नका. तुम्ही महाराजांना कुठं सांगितलं होतं तुकाराम महाराजांनी की तुम्ही असं करू नका किंवा तसं करू नका. कितीतरी मोठे आज जे जे गुरु झालेत, कुठं कुणाला सांगितलं आहे कुणी की तुम्ही ह्या पद्धतीनं वागू नका, तुम्ही हे खाऊ नका, हे तुम्ही यावेळेलाच असं करा, असं काही नाही हो. मन मोकळं. उलट गुरु माणसांना बंधनातून मुक्त करतो, बंधनात ठेवणारा गुरु कधी नसतो. म्हणून गुरुविन कोण दाखवील वाट, आपण गुरु करून घेतला पाहिजे, पण आपल्याकडं काही नाही ही मनात भावना पाहिजे आणि गुरुकडून आपल्याला काही ज्ञान भेटेल हे आपण बघितलं पाहिजे, तरच आपण गुरुपर्यंत पोहोचू शकतो किंवा गुरु आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. That's right. Have a good day.